हाय, नमस्कार. तर कसे आहेत तुम्ही? तर माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी बेसन करणार आहे. तर त्याच्यामध्ये टाकलं होते आधी जिरे, नंतर टाकला कढीपत्ता, कांदा, तर आपण असं मिक्स करून घ्यायचं. तर चला, आपण घेऊ कांदा भाजून. चला, आपला कांदा भाजलेला आहे. आपल्याला टाकायची या हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूणची पेस्ट. चला, आपण टाकली इथं. चला, आपण घेऊ मिक्स करून. तर चला, आपण ह्याला भाजू देऊ. तर आपलं मिश्रण भाजलेलं आहे. आपण टाकू ह्याच्यामध्ये हळद. फोन यायला मला त्यांचा मदतच. हळद, बेसन तयार. आपण टाकू पाणी. चला, तुम्हाला बेसन टाकल्यास मी बेसन पीठ टाकल्यास दाखवते. तर मला त्यांचा फोन यायला, बाहेर गेले ते. तर बघा, आपल्या बेसनच्या पाण्याला आली मस्त उकळी आता फोडणीला आपल्या. तर टाकू आपण बेसन. आणि मी असं करून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये गिट्या राहत नाहीत. तर दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता आपलं बेसन.
बेसन टाकायचं अजून.
पातळ नाही करायचं बरं का, मला लय आवडत नाही पातळ पण. अशी एक पण गिटी होत नाही. कोथिंबीर टाकायची. हे बघा. झालं आपलं बेसन. चपात्या बनवल्यात मी. चिकूच्या पप्पाला चपातीच आवडते, भाकर खात नाहीत ते. मीठ ते सगळं टाकले, थोडंसं टाकते.
आणि मिठामध्ये हळद आहे थोडीशी. मीठ टाकलं नव्हतं मी, थोडंसं टाकलं होतं कुटताना. मिरच्या तर एका हाताने पकडता पण येईना मला मोबाईल. तर बघा, झालं आपलं बेसन. थोडा फुल गॅस करते, थोडा आणखीन शिजू देते. हे बघा, असं शिजवायचं कधी पण. त्याच्यासोबत पांढरा भात लय भारी लागते बरं का, एकदा खाऊन बघा तुम्ही पण पांढरा भात. तर झालं, चला सांगा बेसन कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी कसं बनवते ते पण सांगा. मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आणि मी बेसन पीठ ह्याच्यामध्ये खलून टाकते बरं का. तशा गिट्या होत्यात आणि मला हलवता पण येत नाही, त्याच्यामुळं मी तसं करतच नाही. गिट्या होत्यात, लयदा करून बघितले, गिट्या होत्यात म्हणून मी तसं करतच नाही. तर चला सगळ्याला बाय. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण बेसन खायला या. तर बघा, आपल्या बेसनच्या पाण्याला आली मस्त उकळी आता फोडणीला आपल्या. तर टाकू आपण बेसन. आणि मी असं करून घेते म्हणजे त्याच्यामध्ये गिट्या राहत नाहीत. तर दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता आपलं बेसन.
बेसन टाकायचं अजून.
पातळ नाही करायचं बरं का, मला लय आवडत नाही पातळ पण. अशी एक पण गिटी होत नाही. कोथिंबीर टाकायची. हे बघा. झालं आपलं बेसन. चपात्या बनवल्यात मी. चिकूच्या पप्पाला चपातीच आवडते, भाकर खात नाहीत ते. मीठ ते सगळं टाकले, थोडंसं टाकते. आणि मिठामध्ये हळद आहे थोडीशी. मीठ टाकलं नव्हतं मी, थोडंसं टाकलं होतं कुटताना. मिरच्या तर एका हाताने पकडता पण येईना मला मोबाईल.
तर बघा, झालं आपलं बेसन. थोडा फुल गॅस करते, थोडं आणखीन शिजू देते. हे बघा, असं शिजवायचं कधी पण. त्याच्यासोबत पांढरा भात लय भारी लागते बरं का, एकदा खाऊन बघा तुम्ही पण पांढरा भात. तर झालं, चला सांगा बेसन कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी कसं बनवते ते पण सांगा. मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आणि मी बेसन पीठ ह्याच्यामध्ये खलून टाकते बरं का. तशा गिट्या होत्यात आणि मला हलवता पण येत नाही, त्याच्यामुळं मी तसं करतच नाही. गिट्या होत्यात, लयदा करून बघितले, गिट्या होत्यात म्हणून मी तसं करतच नाही. तर चला सगळ्याला बाय. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण बेसन खायला या.